श्रोते हो, नमस्कार. इंद्रधनुष्याच्या आजच्या कार्यक्रमामध्ये मी रेडिओ सखी पुर्णिमा साठे आपलं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, आज आपण स्टुडिओमध्ये आमंत्रित केलं आहे वाडा देवगड इथल्या अनुराधा दीक्षित यांना. 28 वर्ष माध्यमिक शिक्षिका म्हणून त्यांनी काम केलं आहे. त्या संस्कृतमध्ये MA आहेत. तसंच हिंदी पंडित, गुजराती भाषा पदविका, लेखिका आणि कवयित्रीसुद्धा आहेत. आदर्श शिक्षिका हा त्यांना 2 वेळा पुरस्कारही प्राप्त झालेला आहे. श्रोते हो, रत्नागिरी आकाशवाणीच्या त्या मान्यताप्राप्त कलाकारसुद्धा आहेत. आकाशवाणीवरती त्यांनी अनेकदा कथा, कविता, विविध लेख यांचं सादरीकरण केलेलं आहे. याबरोबरच अनेक सामाजिक कार्यक्रमामध्ये सुद्धा त्यांचा सहभाग असतो. तर आज आपण त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार.
नमस्कार पौर्णिमा.
स्वागत आहे तुमचं.
धन्यवाद.
28 वर्ष तुम्ही माध्यमिक शिक्षिका म्हणून काम केलं होतं.
हो हो.
आणि कसं असतं की रिटायर झाल्यानंतर लोकांच्या मनामध्ये एक असं असतं की आता रिटायरमेंट लाईफ आहे, मी मला हवं ते तसं करू शकेन.
हो.
पण तुम्ही मात्र आपला बराचसा वेळ समाजसेवेसाठी किंवा लोकांच्या भल्यासाठी वापर करताय. तर कशी सुरुवात झाली या सगळ्या कामांना, काय सांगाल?
हां, सुरुवातीला मी जरा सांगते की मी 28 वर्ष जरी शिक्षिका असले तरी त्यापूर्वीसुद्धा मी अनेक नोकऱ्या केलेल्या आहेत. आणि माझं माहेर इथलंच आहे, रत्नागिरीचं. ITIमध्ये मी पहिल्यांदा होते आणि मग माझ्या सासूबाई पण नोकरीच्या असल्यामुळे त्यांची बदली तिकडे झाली आणि म्हणून मी रत्नागिरीहून तिकडे गेले. आणि त्यामुळे मग मी B.Ed केलं, कारण तिकडे खूपच खेडेगाव असल्यामुळे बाकी काही सोर्स नव्हता. मग काहीतरी आपल्याला अर्थार्जनाचं साधन असलं पाहिजे म्हणून मी B.Ed केलं आणि माझ्या नशिबाने माझ्या गावातल्याच शाळेमध्ये मला नोकरी मिळाली. हे माझं भाग्य. संस्कृत शिक्षक आणि मराठी, हिंदी सगळेच विषय शिकवत होते, पण संस्कृत हा माझा मुख्य विषय. त्यामध्ये मी MA केलेलं आहे. ते करतानाच गावामध्ये आमच्या एक आमचं महिला मंडळ होतं, आणखीन काही संस्था होत्या. त्यानिमित्ताने आम्ही सगळ्या महिला एकत्र जमायचो आणि पूर कुठे आला असेल, भूकंप झाला असेल किंवा अशा काही ज्या आपत्ती येतात, नैसर्गिक आपत्ती, तर एक जी सामाजिक बांधिलकी म्हणून एक भावना जी असते ती सगळ्यांच्यात आमच्या होती. आणि त्यामुळे असं काही कुठे झालं कानाकोपऱ्यात जरी तरी आम्हाला जी काही खारीचा वाटा मदत करावीशी वाटत असेल ती आम्ही एकत्र जमून ठरवायचो आणि मग त्याप्रमाणे आम्ही त्या त्या गोष्टी गोळा करायचो. पैसे असतील, कपडे, धान्य वगैरे असं ते त्या त्या ठिकाणी पाठवायची व्यवस्था पण आम्ही करायचो. आणि मलाही त्यात खूप समाधान मिळायचं. माझ्याबरोबर अनेक माझ्या मैत्रिणी पण त्याच्यामध्ये असायच्या आणि अशा पद्धतीने इतरसुद्धा अनेक सामाजिक संस्थांमध्ये त्यामुळे मला काम करायची संधी मिळाली आणि तिथे मी त्या त्या प्रकारच्या ज्या जबाबदाऱ्या असतील त्या मी पार पाडल्या.
संस्कृतचा प्रसार आणि प्रचार व्हावा यासाठी तुम्ही बऱ्याच ठिकाणी प्रयत्न केले होते, म्हणजे विद्यार्थ्यांना संस्कृत शिकवण्यासाठी, तर त्याबद्दल थोडंसं.
हो. हो हो हो. एक म्हणजे संस्कृत भारती ही जी राष्ट्रीय स्तरावर काम करणारी संस्था आहे, किंबहुना ती आंतरराष्ट्रीय संस्था म्हटलं तरी चालेल, कारण तिचं कार्य देशाच्या बाहेरसुद्धा चालतं. मी संस्कृतप्रेमी असल्यामुळे अनेक संमेलनाला तिथे मी जात असे आणि तिथे काही नवीन ऐकायला मिळत असे. आणि आमचं शिक्षणाचं जे काम होतं ते फक्त आम्ही कसं पुस्तकातलं जे काय असेल ते शिकवायचं, भाषांतर, पण प्रत्यक्ष संस्कृत बोलायचा आम्हाला काही सराव नव्हता.
बरोबर. हं.
मग अशा त्या संमेलनातून जाऊन आम्हाला ती सवय झाली, कारण तिथे कंपल्सरी बोलावंच लागायचं.
बरं.
मोडकं तोडकं सुरुवातीला, पण मग नंतर आम्हाला ते सरावाने यायला पण लागलं.
अच्छा.
संस्कृत भारतीचे काही कोर्सेस असतात ते मी केले आणि त्यामुळे व्यावहारिक संस्कृत कसं बोलावं हे आम्ही तिथे शिकलो.
हं. अच्छा.
आणि मग त्यामार्फत संस्कृतचा प्रचार प्रसार करण्यासाठी जिथे संधी मिळेल तिथे आम्ही जाऊन त्यांची शिबिरं घ्यायचो विद्यार्थ्यांची. वेगवेगळ्या शाळेत, आमच्या जवळच्या देवगडच्या परिसरात ज्या शाळा आहेत, हायस्कूल्स आहेत, तिथे जाऊन 8 दिवसाचे 10 दिवसाचे असे आम्ही कोर्स घेतले आणि इथल्या मुलांना पण गोडी लावली संस्कृतची.
हं, हं, हं.
कोरोनाच्या काळात एका शाळेच्या पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांचं मी संस्कृत घेतलं, म्हणजे ऑनलाईन क्लास घेतले आणि त्यांना इतकी गोडी लागली त्याची की त्यांच्याबरोबर त्यांचे पालकही बसायचे ऐकायला.
बरं. बरं.
आणि नंतर मला त्याचा फीडबॅक इतका चांगला मिळाला, पालक म्हणायला लागले की आमच्या मुलांना तुम्ही शिकवायला या शाळेत. आणि मग त्या शाळांनी मला खरोखर शिकवायला बोलावलं पण तिथे पहिली ते चौथीच्या मुलांना मी संस्कृत शिकवलं, काही वाक्य बोलायला शिकवली, गाणी शिकवली, श्लोक शिकवले, स्तोत्र शिकवली.
अच्छा. बरं, बरं. अच्छा.
हे सगळं जे बेसिक नॉलेज जे असतं संस्कृतचं ते मी त्यांना शिकवलं आणि त्यामुळे त्यांना आता आठवीपासून पुढे हायस्कूलला असतं संस्कृत, तर ते त्यांना आता सोपं जातं त्यामुळे, कारण शेवटी भाषेशुद्ध म्हणजे बोलणं, उच्चार कसे करायचे हे संस्कृत भाषेमुळे त्याचे संस्कार होतात.
हं. हो. बरोबर. बरोबर आहे. मी याच प्रश्नाकडे येत होते की नेमकं याची गरज किंवा आवश्यकता काय आहे संस्कृत भाषेची, ती जरा सांगा.
हो, हां. मुळात संस्कृत हा शब्दच त्याच्यामध्ये सम अधिक कृ म्हणजे त्याच्यावर संस्कार करणारी अशी ती भाषाच आहे मुळात, त्यामुळे त्याचं नावच संस्कृत आहे.
हं, हं.
एरवी तुम्ही कोणतीही बोलीभाषा बोला, पण जेव्हा आपण प्रमाण भाषा बोलतो तेव्हा आपल्याला त्याच्यामध्ये काही जे उच्चार असतात ठराविक शब्दांचे, न, ण किंवा च, च असे काही उच्चार असतात, तर कसे उच्चार यायला पाहिजे.
हं.
संस्कृत विषय घेतला तर त्याच्यामध्ये सुद्धा श्लोक म्हणताना तो शुद्धच यायला पाहिजे, तर तो कसा, त्याचे उच्चार सुद्धा मी शिकवत असे.
बरोबर. हं, हं, हं.
आता साधा श आणि पोटफोड्या श म्हणतात त्याला, तर त्याचा उच्चार कसा करायचा हा मी मुलांकडून घटवून घेत असे वर्गामध्ये. तुमची जीभ कुठे लागली पाहिजे, दाताला कधी लावायची किंवा वरच्या टाळूला कधी लावायची आणि मग कसा उच्चार होतो हे मी त्यांना करून दाखवत असे आणि त्यामुळे मग ण असेल, न असेल, श असेल, श असेल, हे सगळे उच्चार मी प्रयत्नपूर्वक त्यांना ते करायला लावत असे. त्यामुळे त्यांना खूप फायदा झाला त्याचा पुढे. आणि शिवाय आता हे तुमच्यासारख्या निवेदिका वगैरे असतात तर त्यांना सुद्धा त्याचा खूप उपयोग होतो संस्कृतच्या, वाणी शुद्ध होते त्याच्यामुळे.
वाणी शुद्ध होते.
आणि संस्कृतमध्ये खूप नॉलेज आहे, म्हणजे संस्कृत ही काही कठीण भाषा नाहीये. आता मी म्हटलं ना, पहिली ते चौथीची मुलं सुद्धा आता संस्कृत बोलू शकतात, हे मी अनुभवावरून सांगते.
बर.
त्यामुळे अक्षरशः हा ज्ञानाचा महासागर आहे त्याच्यामध्ये. संस्कृत म्हणजे काय फक्त नुसते श्लोक आणि असं नाहीये, कितीतरी शास्त्र त्याच्यामध्ये मुळात आलेली आहेत. आणि आज सुद्धा आपण बघितलं डॉक्टर होतात, आयुर्वेदिक डॉक्टर, तर त्यांना सुद्धा संस्कृतच्या चरक संहिता, वेगवेगळ्या संहिता असतात, त्यांचा अभ्यास करावा लागतो.
बरोबर.
म्हणजे त्यांना आधी मुळात ते नॉलेज असलं तर ते जास्त सोपं पडतं त्यांना. त्यामुळे संस्कृत ही आपल्याला माहितीच आहे की सगळ्या भाषांची जननी आहे, भारतीय भाषांची, आणि अतिशय प्राचीन भाषा आहे ती, त्यामुळे ती टिकवलीच पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
हो.
आणि त्यासाठी म्हणूनच मी हा प्रयत्न करते की मला जिथे बोलावतील तिथे मी त्याचा प्रचार प्रसारासाठी जाते, कारण माझं प्रेम आहे त्या भाषेवरती.
किती छान. बरोबर.
<laughs>
आणि अनेक गरजू मुलांना किंवा विद्यार्थी वर्गाला तुम्ही हे विनामूल्य हे शिक्षण देता.
हो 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 हो, विनामूल्य शिकवते मी ते.
सुरुवातीला मी सांगितलं की गुजराती भाषेचा सुद्धा तुम्ही अभ्यास केलेला आहे, तर त्याबद्दल थोडंसं.
हो हो. <laughs>
आणि मुळात गुजराती भाषा शिकावी असं का वाटलं?
हां, म्हणजे गुजराती भाषेबद्दल मला आकर्षण का होतं माहिती नाही मला, पण मी त्यांची लिपी बघितली होती, त्यातले बरीचशी अक्षरं समजायची, काही अक्षरं थोडीशी वेगळी असतात, ती वाचायला समजायची नाहीत.
बर.
मग माझी एक गुजराती मैत्रीण पण होती, वर्गातच होती आमच्या, मग तिला मी विचारले हे काय गं, तर ते म्हणाले ज अक्षर.
<laughs>
<laughs> पण मग ती मग वाक्य वाचायला यायची आणि थोडीशी हिंदीकडे झुकणारीच भाषा आहे ती गुजराती, आणि ती गोड वाटायची मला आणि मला खूप आकर्षण होतं. आणि ती संधी मला मिळाली की पुण्याला एक भारतीय भाषा संस्थान म्हणून डेक्कन कॉलेजच्या परिसरात तो विभाग आहे आणि त्यांच्यातर्फे ती संपूर्ण भारतभर जाहिरात असते, तर ती मी एकदा वाचली होती आणि त्याच्यामध्ये शिक्षकांसाठी राखीव जागा होत्या त्याच्यामध्ये काही टक्के.
बर. अच्छा.
अर्थात त्याच्यात सुद्धा सिलेक्शन होतं, माझं सिलेक्शन झालं त्याच्यामध्ये.
अच्छा.
जरी सिलेक्शन झालं तरी आपल्या शाळेच्या प्रशासनाने सुद्धा त्याला हे द्यावं लागतं, पण मला ते माझ्या नशिबाने मिळालं आणि एक वर्ष मला ती संधी मिळाली भाषा शिकायची आणि त्यामुळे गुजराती मी आता वाचू, लिहू आणि बोलू पण शकते.
संमत. <laughs> अच्छा. अरे वा.
<laughs>
संभाषण वर्गाचं प्रशिक्षणही तुम्ही घेतलं आणि अशा वर्गांचं आयोजन तुम्ही करता, तर मुळात संभाषण वर्गाचं प्रशिक्षण घेण्याची गरज काय आहे?
कारण आपण एकदम लिहायला वाचायला शिकवू शकत नाही आणि तिथे वयाची अट नसते. अगदी 5 वर्षाच्या मुलापासून कितीही वर्ष, म्हणजे त्याला वयोमर्यादा नसते, म्हाताऱ्या माणसापर्यंत ज्यांना आवड आहे शिकायची ते त्याच्यामध्ये सामील होऊ शकतात.
बर बर.
आणि इथे रत्नागिरीलाच गोगटे कॉलेजमध्ये 10 दिवसाचं ते शिबिर झालं होतं आमचं आणि त्याच्यामध्ये खरोखरच 4-5 वर्षाची मुलंसुद्धा होती शिकायला, म्हणजे इतर मोठ्या माणसांबरोबर ती पण शिकत होती आणि ती उत्तम बोलायला लागली होती.
बर.
दिवसभर तेच होतं, कारण सकाळी सुरू झालं शिबिर की संध्याकाळी सुटेपर्यंत वेगवेगळ्या विषयावर ते असायचं. वस्तू दाखवून मग त्यांची नावं असतील, मग छोट्या छोट्या वाक्यरचना असतील, किंवा मग गाणी असतील, असं म्हणजे मनोरंजक खेळ पण होते.
अच्छा. हे सराव हा फार महत्त्वाचा.
हां, सराव फार महत्त्वाचा आहे. कोणी शिकू शकतं <chuckles> आणि लहान मुलं खरं म्हणजे पटकन पिकअप करतात ते.
बरोबर. <laughs> अगदी खरं आहे.
हां.
म्हणूनच तर शिक्षण हे त्या एका वयापर्यंत घेतलं की ते लवकर आकलन होतं.
हां. अगदी, अगदी.
आणि असं एक असतं की त्या वयात जे आपण पाठांतर करतो ते आपल्याला कायम लक्षात राहत असतं.
हं. कायम लक्षात राहतात. आता आम्ही सुद्धा पहिलीपासून ज्या कविता आम्हाला शिकवल्या आणि त्या चालीत शिकवत असत आम्हाला. आजपर्यंत मला पहिलीपासूनच्या कविता कुठची म्हणायला सांगितलं तरी पाठ आहेत.
अरे वा.
<chuckles>
अनेक कथा, कविता, लेख हे तुम्ही लिहिलेले आहेत.
होय.
तर लेखनाकडे कशा काय वळलात?
खरं म्हणजे शाळेपासूनच ही सुरुवात झाली. तेव्हा आम्हाला जे शिक्षक होते मराठी शिकवायला, त्यांनी आमच्यात ती गोडी निर्माण केली.
बर.
त्यांचा प्रभाव होता थोडासा. आणि निबंध लेखन असलं की मला खूप आनंद व्हायचा. मी अगदी मनापासून निबंध लिहायचे. माझे काही वेळेला निबंध वाचूनही दाखवले जायचे. पुढे कॉलेजला गेल्यानंतर सहकार नावाचा अंक निघायचा वार्षिक. मग त्याच्यामध्ये काही लेख म्हणा किंवा म्हणजे आम्ही संस्कृतवर सुद्धा अभ्यास करून त्याच्यावर एखाद्या टॉपिकवर लेख, कविता असं मी तेव्हा द्यायला लागले आणि मग मला ती गोडी लागली.
हं, हं. हं.
मग आपल्या जमेल तशा मोडक्या तोडक्या <chuckles> कविता लिहायच्या, मग जरा सुधारून घ्यायच्या कोणाकडून तरी चांगल्या माणसाकडून, असं करून ते पुढे वाढत गेलं.
अच्छा.
आणि आता माझे 2 कविता संग्रह प्रसिद्ध झालेले आहेत आणि बऱ्याच नियतकालिकांमधून, वृत्तपत्रांमधून मी सदर लेखन केलेलं आहे.
अरे वा. हं.
एका वृत्तपत्रामध्ये अमृतवाणी नावाचं सदर संस्कृत साहित्यावर आधारित लिहित असे.
हं.
म्हणजे निदान ते पोचावं लोकांपर्यंत, संस्कृतमध्ये काय बा साहित्य आहे, काही कादंबरी असेल, नाटक असेल किंवा कथा किंवा इतर काही साहित्य असेल ते पोचावं त्यांच्यापर्यंत, हा माझा प्रयत्न होता.
अच्छा. हं, हं, हं. बर. हं.
आणि सुरुवातीला मग काही छोटी छोटी वाक्य पण द्यायचे त्याच्याखाली, तुम्हाला त्याच्यातून संस्कृत कसं बोलावं, ज्यांना गोडी असेल त्यांनी 2-3 शब्दांचं असं एखादं वाक्य, मग त्याचा पुढे मराठीत अर्थ, असं करून मी त्याच्यामध्ये थोडासा प्रयत्न केला.
अच्छा. अच्छा. हं, हं.
वाचून सुद्धा कोणी त्याच्यापासून प्रेरणा घ्यावी शिकायची अशी.
बरोबर, बरोबर, बरोबर. एक छोटीशी झलक सांगा.
लहान मुलं जेव्हा वर्गात असतात तेव्हा स्वतः डेमॉन्स्ट्रेशन त्याचं द्यायचं. मम नाम अनुराधा. मुलगा असेल तर त्याला विचारायचं भवतः नाम किम, मुलगी असेल तर भवत्याः नाम किम. मग तो पण सांगायचा मम नाम अमुक अमुक.
बरोबर.
मुलगी असेल तर ती पण तसंच सांगायची मम नाम अमुक अमुक.
हं, हं, हं. हं, हं.
अहम वाडाग्रामे वसामी, त्वम कुत्र वससी. मग त्याला फक्त गावाचं नाव घालायला सांगायचं, बाकी सगळं वाक्य माझ्यासारखंच बोलायचं.
बरोबर.
म्हणजे 2 वाक्य तयार झाली ना त्याची. मग असं करत एक 4-5 वाक्य स्वतःबद्दल त्याला शिकवायची.
हं, हं, हं. हं, हं, हं.
त्वम कतम्याम कक्षायाम पठसी, मग ते वाक्य ती पूर्ण म्हणायची.
हं, हं, हं. बरोबर.
मम विद्यालयस्य नाम अमुक अमुक, जे काय तुमच्या शाळेचं नाव आहे ते घालायचं तिथे, अस्ति असं पुढे जोडायचं त्याला की एक वाक्य तयार झालं.
हं, हं, हं.
असं स्वपरिचय अशा पद्धतीने आम्ही त्यांना शिकवायचो.
बरोबर.
वर्गामध्ये एक 10 मुलांकडून घेतलं की ते सगळ्यांचं पाठ व्हायचं.
बरोबर. त्यातूनच गोडी निर्माण होते.
गोडी निर्माण होते. हो.
बरोबर. आणि काहीतरी त्या वयामध्ये ना नवीन काहीतरी शिकण्याची एक आस असते.
हां, हां, बरोबर आहे. आणि ती उत्सुकता असते त्यांना, त्यामुळे बऱ्याच भाषा ती मुलं शिकू शकतात एकत्र खेळत असताना. प्रत्येकाच्या भाषा काही काही वेळेला वेगळ्या असतात, विविध भाषिक मुलं एकत्र असतात, ती सगळी एकमेकांच्यात खेळताना ती शिकू शकतात भाषा.
आता आपण उल्लेख केला तो तुमच्या लेखनाचा, तर कसं असतं, लेखन कोणतंही असू दे त्याच्यासाठी गरजेची असते ती शब्दसंपदा.
हो,
आणि ती शब्दसंपदा आपल्याला प्राप्त होते ती वाचनातून.
वाचनामुळे.
तर वाचनाबद्दल काय सांगाल?
वाचनाची हौस मला अगदी लहानपणापासूनच होती. म्हणजे पुस्तक तेव्हा एकच असायचं मराठीचं, आणि मग नंतर तिसरी चौथीनंतर काही पुस्तकं यायला लागली. तर मी पहिल्यापासून म्हणजे प्रकाशन कुठे झालं, अमुक झालं, तमुक झालं, सगळंच वाचून टाकायचे. आणि त्या इतकं पाठ झालं की अख्खं पुस्तक पाठ असायचं त्यावेळेला. आणि उत्सुकता असायची, नवीन पुस्तक आलं की ते सगळं वाचून काढायचं त्यातलं. आणि नंतर मग छोटी छोटी गोष्टींची पुस्तकं म्हणा, मग कॉलेजमध्ये गेल्यावर तर काय मोठं ग्रंथालय होतं, त्यामुळे मग कथा कादंबऱ्या <laughs> ते वाचन वाढत गेलं पुढे. आणि त्याचा अतिरेकच व्हायचा मला. इतकं वाचायला लागलं की मला भानच नसायचं जेवण खाण्याचं. अगदी झोपेपर्यंत रात्री मी वाचत असायचे. एकदा गंमत म्हणजे एक किस्सा सांगते, मी झोपून वाचत होते आणि तेव्हा आमच्याकडे लाईट नव्हता, रॉकेलचे दिवे होते आणि मी अशी झोपले होते आणि अशी वेणी बाजूला केलेली होती, ती अशी करताना त्या दिव्यावर पडली आणि जळायला लागली. आईला वास आला आणि आईने धपाटा घातला.
वाचन करताना वाचन करताना अजिबात लक्षच नव्हतं
इतकं वेड होतं वाचनाचं, नव्हतं नव्हतं. <laughs> असे किस्से व्हायचे, अतिरेकच म्हणजे तेव्हा होता एकंदरच वाचन. आणि नंतर सुद्धा मी सासरी गेल्यावर सगळ्यांनाच वाचनाची आवड होती, सासूबाईंना पण, माझ्या मिस्टरांना पण, मग पुढे मुलांनाही मग ती आवड निर्माण झाली.
या वाचनाचे संस्कार तुमच्यावर झाले.
वाचनामुळे शब्दसंपदा वाढते, शिवाय व्याकरणाची पण चांगली ओळख होते, जाण होते. कविता वेगवेगळ्या प्रकारच्या वाचनात आल्यामुळे कवितांचे प्रकार, त्यावेळेला पंत साहित्य वगैरे ते असायचं, त्याच्यामध्ये मोरोपंतांच्या वगैरे आर्या असायच्या किंवा इतर वेगवेगळ्या छंदातल्या कविता असायच्या. त्यामुळे ते आम्हाला वृत्त कळली, त्या मात्रावृत्त, अक्षरगण वृत्त वगैरे त्याचा परिचय झाल्यामुळे कविता कशा लिहायच्या असतात थोडीफार ओळख झाली. यमक म्हणजे काय हे थोडं समजायला लागलं आणि त्यामुळे आता तशा पद्धतीचं लेखन थोडंफार जमतं करायला. मी अगदी फार पारंगत असं म्हणणार नाही, माझ्यापेक्षा सुद्धा खूप छान लिहिणारी आहेत लोक, <laughs> पण त्यामुळे ओळख झाली एवढं खरं. आणि शिक्षक असल्यामुळे मला त्याचा अभ्यास करावा पण लागला.
बरोबर. जसं तुम्ही मगाशी सांगितलं की कोरोना काळात अनेक जणांना तुम्ही मदत केलीत किंवा नैसर्गिक आपत्ती जेव्हा येते तेव्हा सुद्धा तुम्ही आणि तुमच्या ज्या महिला वर्ग आहे त्यांनी सगळ्यांना मदत, तर तशाच पद्धतीने तुम्ही काही महिलांना रोजगार दिला, त्याबद्दल
हो हो हो, आमच्या म्हणजे जिल्ह्यामध्ये एक ती केंद्र सरकारची एक संस्था आहे जी मानव संसाधन विकासतर्फे चालवली जाते, तर त्याचं नाव आहे जनशिक्षण संस्थान. तर सध्या मी त्याची एक संचालिका म्हणून काम करते. तेव्हा मी संचालिका नव्हते, पण माझी मैत्रीण होती तिथे, तर तिच्याकडून मला हे असं आलं, तुमच्या आजूबाजूच्या परिसरात जर कोणी महिला असतील तर त्यांना एक महिला सक्षमीकरण म्हणून त्यांना रोजगाराचं एक साधन उपलब्ध करून द्यायचं आहे, तर ते म्हणजे शिवण यंत्र. आणि त्याच्यासाठी शिवण क्लास सुद्धा त्यांच्यातर्फेच दिला जाणार होता. मग अशा महिला शोधून काढायच्या होत्या. तर मी माझ्या ह्याचं म्हणजे व्हॉट्सअपच्या माध्यमातून माझ्या ज्या कोणी ओळखीच्या मैत्रिणी होत्या त्यांना किंवा कोणी लोक होती त्यांच्यामार्फत त्यांच्या गावात बा कोण कोण आहेत असे जरा मला माहिती सांगा, नावं पाठवा, अशा अशा पद्धतीने ते सगळ्या एकूण सगळ्या देवगड तालुका परिसरात साधारणपणे 40 महिला जमल्या. आणि मग त्यांचं मी एकत्रीकरण केलं एका हायस्कूलमध्ये आणि तिथे त्या सगळ्या महिलांना जमवलं, त्यांचे फॉर्म भरून घेतले आणि त्यांना 1 मेच्या मुहूर्तावर सगळ्यांना मोफत मशीन्स मिळाल्या जनशिक्षण संस्थांकडून. आणि त्याच्यानंतर पुढे त्यांना शिवणाचा कोर्सही मोफत मिळाला.
अरे वा.
ती व्यवस्था सगळी त्यांच्यातर्फेच होते. म्हणजे असे अनेक शेकडो कोर्सेस जनशिक्षणतर्फे चालवले जातात आणि संपूर्ण रत्नागिरी जिल्हा असेल, सिंधुदुर्ग जिल्हा आणि गोवा अशा या 3 ठिकाणी ते संलग्न आहे. तर तिथे वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस आहेत. टेक्निकल कोर्सेस असतात बायकांसाठी किंवा मुलींसाठी, हे शिवणाचं तर असतोच, शिवाय तुम्हाला फॅशन डिझायनिंग, मेहंदी कोर्सेस किंवा ब्युटी पार्लरसारखे ते कोर्सेस पण असतात. नर्सिंगचा पण कोर्स आहे. तर असे वेगवेगळे कोर्सेस ज्याच्यामुळे ज्या स्वयंरोजगार उपलब्ध करून घेऊ शकतील किंवा कुठे नोकरीही त्यांना मिळू शकते, आपल्या पायावर.
आपल्या पायावर उभ्या राहू
कारण त्यांना सर्टिफिकेट जे मिळतं त्या कोर्सचं ते केंद्र सरकारचं असतं, त्यामुळे त्या भारतात कुठेही गेलं तरी त्यांना नोकरी त्याची मिळू शकते. त्याचा उपयोग होतो किंवा स्वयंरोजगार तर होतोच आणि त्या इतर भगिनींना पण स्वतः शिकवू शकतात आणि त्याच्यातून अर्थार्जन करू शकतात. अशा काही ज्या तिथून तयार झालेल्या आहेत त्या पुन्हा आता त्यांच्याशी संलग्न, जनशिक्षणशी संलग्न आहेत. काही जणी आपापल्या पंचक्रोशीतल्या बायकांना एकत्र करून त्या स्वतः शिक्षिका बनल्यात.
ज्याप्रमाणे आपण आता म्हटलं की आर्थिक सक्षमता गरजेची आहे, संस्कारही गरजेचे आहेत, पण त्याचबरोबर अतिशय महत्त्वाचं म्हणजे आपलं आरोग्य.
हो.
तर मुळात आपलं आरोग्य जर चांगलं असेल तर आपण सगळं काही करू शकतो.
नक्की.
आणि ते टिकवणं किंवा सांभाळणं ही आपलीच प्रत्येकाची जबाबदारी आहे.
हो हो.
तर या संदर्भात सुद्धा तुम्ही अनेकांना प्रबोधन केलं आहे किंवा अनेक शिबिरं घेतली आहेत आरोग्याची, तर त्याविषयी थोडंसं.
हो. मी शाळेत असताना आमचा कोर्स झाला होता की त्याच्यामध्ये एड्सबद्दलचं प्रशिक्षण, म्हणजे कसा होतो एड्स, त्याच्यासाठी काय प्रिकॉशन्स, आणि त्याचं प्रबोधन पुन्हा मुलांच्यात करायचं, जी 14-15 वर्षाच्या वरची मुलं आहेत त्यांच्यासाठी, मुलांसाठी, मुलींसाठी ते वेगवेगळं असायचं. ते एक आणखीन आमच्या ह्याच्यातले मुख्य शिक्षक होते, ते तिथे यायचे, त्यांच्याकडे डॉक्युमेंटरी होती त्याच्यावर केलेली, ती पण ते दाखवत असत. किंवा आरोग्य केंद्राच्या नर्सेस असतील किंवा डॉक्टर्स असतील तर ते येऊन माहिती द्यायचे. आणि त्यांना एकत्रीकरण करायचं काम आमचं, त्याची पार्श्वभूमी आम्ही सांगायची किंवा त्याच्यासंबंधी प्रबोधन इतरही शाळेत जाऊन आम्ही केलेलं आहे. म्हणजे लैंगिक शिक्षण ज्याला म्हणतात तर ते देण्याचा प्रयत्न आम्ही त्यावेळेला केला. किंवा योग योगाचा प्रचार करण्यासाठी सुद्धा आमच्या शाळेत त्याची शिबिरं, म्हणजे ज्या योग शिक्षक म्हणून आहेत प्रॉपर, त्यांना बोलावून त्यांची शिबिरं पण घेतली गेली की अजूनही जातात घेतली तिथे, पण त्यावेळेला घेतली गेली. मी स्वतः ते अटेंड केलं होतं, स्वतः मी अजूनही करते, त्यामुळे मलाही त्याचा उपयोग होतो. कारण आता माझं वय सुद्धा आता 70च्या पुढे आहे. <laughs> ते आपण थोडंसं ॲक्टिव्ह राहण्यासाठी त्याचा खूपच उपयोग होतो. त्यामुळे सगळ्यांनी ते करावं, लहानपणापासूनच त्याचा उपयोग करावा असं मला वाटतं. आणि इतर सुद्धा अन्य ह्या धोक्याच्या गोष्टी आहेत ते टाळण्यासाठी सुद्धा, संयम राखण्यासाठी मनावर योगाचा खूप उपयोग होतो.
आत्ताच तुम्ही सांगितलं की तुम्ही 70 पार केलेली आहेत आणि तरीही श्रोते हो एवढ्या ॲक्टिव्ह अशा अनुराधाताई आहेत. तर मला एक असं सांगा की ह्या सगळ्या कार्यक्रमामधून किंवा तुमचं समाजामध्ये वावरणं हे खूप असतं, तर काय सांगाल आता ह्या सगळ्या समाजातल्या लोकांना की काय गरजेचं आहे त्यांनी करणं?
हो, खूप गरजेचं आहे. आजच्या जिल्ह्यामध्ये एक निराधारांसाठी एक आश्रम आहे, तर तिथे जे असे रस्त्यावर विमनस्क स्थितीत फिरणारी लोकं असतात किंवा त्यांना कसलाच कोणाचा आधार नसतो, त्या लोकांना ते तिथे ठेवतात. आणि आजपर्यंत मी सुद्धा माझ्या जे ओळखीची गावातली असतील किंवा इतर कोणी, तर त्यांना ते कळवते. मग त्यांना धान्य, पैसा, कपडे अशा प्रकारची जी काही मदत लागेल ती आमच्याकडे एकत्रीकरण करून त्यांच्या ताब्यात मी देते. कोरोनाच्या काळामध्ये फार परिस्थिती वाईट झाली होती की त्यांच्या आश्रमामध्ये खूप लोक असे आजारी पडले होते कोरोनाने, मग त्यांना हॉस्पिटलाइज करावं लागलं होतं. मग त्यावेळेला सुद्धा मी त्यांना फक्त व्हॉट्सअपचा, कारण मी काय कुठे जाऊ शकत नव्हते, घरातूनच सगळं करायचं होतं, व्हॉट्सअपचा उपयोग केला आणि फेसबुकचा, आणि त्याच्यावरून मी आवाहन केलं की बा अशी अशी परिस्थिती आहे, कोणाला असेल तर ह्या ह्या पत्त्यावर तुम्ही देणगी जमा करा. आणि त्याच्यातून एक 40-50 हजार उभे राहिले. म्हणजे फार थोडी मदत असेल ती, पण ती त्यांना ती तेव्हा उपयोगी पडली, कारण त्यांची खूपच तेव्हा कठीण परिस्थिती, कुठे फिरू शकत नव्हते ते. आणि आत्ता त्यांच्या तिथे अशा लोकांची संख्या साधारण 200 ते 250 आहे आणि बरेचसे वयस्क लोक असतात, तर त्यांच्यावर उपचार वगैरे पण करावे लागतात, आजारपण, आणि शिवाय त्यांची काळजी घ्यावी लागते. तर त्यांना ती 12 महिने हवीच असते मदत. मग असं कुठेतरी आपल्याला जमेल तेवढी मी मदत मी त्यांना नेहमीच करत असते.
अनुराधाताई, कसं असतं, रिटायरमेंट झाल्यानंतर सुद्धा अनेकदा आपण बघतो की कामाचे तास संपलेले असतात बाहेर जाऊन करण्याचे, पण ती बाई असेल किंवा पुरुष असेल, घरामध्ये एवढे व्यस्त असतात की त्यांना बाकीच्या ठिकाणी बघायला वेळ होत नाही किंवा कदाचित ती त्यांच्याकडे सवय नसेल तसं वागण्याची.
बरोबर.
पण आता आपण जसं म्हटलं की सामाजिक जबाबदारी सुद्धा प्रत्येकाने पेलली पाहिजे, तर काय सांगाल सगळ्यांना तुम्ही?
प्रत्येकाने जसं आपल्या घरापुरतंच न बघता घरची जबाबदारी सांभाळायचीच असते, पण आपण समाजाचंही काही देणं लागतो ही भावना असली पाहिजे. मातृऋण, पितृऋण, समाज ऋण, गुरु ऋण अशी वेगवेगळ्या प्रकारची ऋणं आपल्या परंपरेने सांगितलेली आहेत.
आणि त्या प्रत्येकाच्या ऋणात राहून त्याची थोडीशी तरी आपण उतराई व्हावं किंवा कृतज्ञ व्हावं त्यांच्या ह्या ना त्या रूपाने आपण त्याची परतफेड करावी. तसं आपण घरच्यापुरतंच न बघता आजूबाजूला सुद्धा समाजाकडे लक्ष द्यावं आणि जे कोणी असे गरजू असतील किंवा असहाय्य असतील त्यांना आपल्याकडून जी जी मदत होईल ती करायला पाहिजे. आणि राष्ट्रावर सुद्धा एखादं संकट येतं त्यावेळी सुद्धा आपण त्यावेळेला धावून जायला पाहिजे. आपल्याला जी शक्य निदान पाठिंबा तरी दिला पाहिजे, कारण त्या सीमेवर जाऊन आपण लढू शकत नाही, पण निदान जवानांसाठी काहीतरी काम करणं, इकडून काही मदत पाठवणं त्यांना, हे जरी केलं तरी भरपूर होतं. आणि प्रत्येकाच्या मनामध्ये राष्ट्रप्रेम सुद्धा निर्माण होणं ही सुद्धा एक जबाबदारी आहे म्हणजे माझ्यासारख्या शिक्षकाची. आणि आम्ही ते संस्कार शाळेमध्ये करतच होतो, आमच्या मुलांना सुद्धा आम्ही दिलेले आहेत ते. आणि आपल्या आजूबाजूला सुद्धा ते थोडंसं जर कोणी डोळेझाक करत असेल तर त्यांना ती जाणीव करून दिली पाहिजे आणि सामाजिक ह्याच्यात सामील होण्यासाठी त्यांना उद्युक्त केलं पाहिजे. आणि ते मी करत असते, मला जमेल तसं. <laughs>
आज आता आपण बघतोय की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण सोशल मीडियावरती व्यस्त असतात.
हो.
आणि आता रिटायरमेंट लाईफ आहे तर मला पाहिजे तसा वेळ मी खर्च करीन ही एक भावना प्रत्येकाची असते.
हो.
मला वाटतं त्यापेक्षा जर अशा पद्धतीत आपण तोच वेळ भले सोशल मीडियावरून सुद्धा असेल पण त्या माध्यमातून सुद्धा आपण चांगलं काम नक्कीच करू शकतो.
हो, नक्कीच नक्कीच.
बरोबर आहे.
कोणतंही साधन असतं ना, त्याचे दोन्ही चांगला पण उपयोग करता येतो आणि वाईट पण. जसं म्हणतात ना, विज्ञान शाप की वरदान, हे सुद्धा विज्ञानाचं एक रूप आहे. मग त्याचा उपयोग तुम्ही चांगल्या कामासाठी केलात तर सगळ्यांचंच भलं होतं. आणि आपल्या हातामध्ये मोबाईल आलेत किंवा कॉम्प्युटर आलेत, सतत आपण त्याच्या समोर बसलेलो असतो आणि सारखं ते स्क्रोलिंग करणं किंवा डोळे एक नजर लावून सारखं बघणं, त्याच्यामुळे मानेचे वगैरे विकार आपल्याला माहिती आहेत, बरेच जाणवतात आणि त्यामुळे आरोग्यावर त्याचा परिणाम होतोच. आणि मग तो एक चैन पडत नाही. म्हणजे पुस्तकं आपण वाचायला सांगितलं तर वाचत नाहीत, पण ते मात्र आणि त्याच्यावर काय बघतील बरं, ते आता लहान मुलांच्या पण हातात आलेले आहेत आणि ती मुलं सगळंच त्यांना ग्रास्प करायचं असतं. मग त्याच्यात ते चांगलं वाईट त्यांना काही कळत नसतं. एखादं असंच काहीतरी ज्याच्याने अनिष्ट परिणाम होणार असेल असं काही त्यांच्या बघण्यात आलं आणि त्यांना जर त्याची चटक लागली तर त्याच्या आयुष्याचं ते नुकसान होऊ शकतं. आणि त्यासाठी त्यांचे जे पालक आहेत त्यांनी स्वतः याची काळजी घेतली पाहिजे की आपण घरी आल्यानंतर मुलांशी संवाद साधला पाहिजे, एकत्र जेवायला बसलं पाहिजे, तिथे तुमचे काय दिवसभराची काय असतील ती बोलणी केली पाहिजेत, आनंदात हसत खेळत असं जेवण झालं पाहिजे, तर तुम्हाला ते अंगी लागेल. नाहीतर हल्ली टीव्हीच्या समोर बसायचं आणि काहीतरी खात बसायचं हे पण चांगलं नाही, हे पण आरोग्याच्या ह्याच्यात एक अनिष्ट प्रथा आहे ती.
तर ह्याच्यामुळे आरोग्यावर तुमच्या परिणाम होऊ शकतोच, मनावर पण परिणाम होऊ शकतो आणि तुम्ही त्याचे अक्षरशः गुलाम होऊन जाता. त्यामुळे त्याला दूर केव्हा ठेवायचं आणि जवळ केव्हा करायचं ह्याच्याबद्दलचं पण भान तुम्हाला असलं पाहिजे.
खरं आहे. मला वाटतं आपल्या गप्पांना वेळेचं बंधन आहे, त्यामुळे आपल्याला तिथे थांबावं लागणार आहे. पण जाता जाता तुमची एक छान कविता सर्व श्रोत्यांना ऐकवा.
बरं, चालेल. आता मी ज्या भागात राहते तिकडे मालवणी भाषा बोलली जाते आणि त्यामुळे मी त्या भाषेमध्येही माझी कविता आहे ती सादर करते. कवितेचं नाव आहे अक्का. बाजाराक जायत होतंय भाजी कांदे बटाटे हाडूक, दुकानासमोर उभा रावलंय हिशोबाचे पैसे काढूक. तवसर पाटसून हाळी इली, तवसर पाटसून हाळी इली, बाईनू तुमची लय आठवण इली. अक्का आठवण इली ना म्हणानच आपली हय गाठ पडली. कशी हा साक्के, तब्येत पाणी बरा असा? नाय गे, ढोपरा दुखतत म्हणान चाललंय कसा बसा. बयोग घेऊन डाक्टरांका भेटते, बयोग घेऊन डाक्टरांका भेटते, गोळये औषधा खावन आता जगते. झाला गो माझा आता वय, देव वर बोलवीत तर जातलय थंय. चेरो तिचो दाखवी होतो भोगवट्याच्या रेषा, चेरो तिचो दाखवी होतो भोगवट्याच्या रेषा, कधीतरी सुख दिसतलं तिका होती आशा. न्हवऱ्यान तिका टाकल्यान, न्हवऱ्यान तिका टाकल्यान तेव्हा तीन लेकरा पदरात. आजेन थारो दिल्यान म्हणान रवली तिच्याच घरात. कधी पण कष्टाक तिना नाय नाय म्हटल्यान, कधी पण कष्टाक तिना नाय नाय म्हटल्यान. चेडवांका वांगडा घेऊन झिलाक मात्र शिकवल्यान, चेडवांका वांगडा घेवन झिलाक मात्र शिकवल्यान. पोरांची लग्नां लायल्यान, नातवंडांका बगल्यान. कसा बी असला तरी चेऱ्यावर हसू मात्र ठेवल्यान. भांडी घासूक इली काय सांगी आपली कहाणी, सांगाक लागली काय तिच्या डोळ्यात येतलं पाणी. न्हवऱ्यान दुसरी सवत हाडल्यान, ती पण लवकर मेली. आता खावचे झाले वांदे तेव्हा माझी आठवण इली. गुरमी अजून गेली नाही, हौस रुबाब दाखवूची. गुरमी अजून गेली नाही, हौस रुबाब दाखवूची. अक्कान तेका साप सांगल्यान, आपली भाकरी कमवून खावची, मी तुझा बांधील नाही तुका खाऊक घालूक, नाहीतर हय रावचा नाही हैसून लागाचा चालूक. अक्काचा घोव जाता हाटीलात भजा तळूक. फुकट खावचा सुख त्याका आता चांगलाच लागला कळूक. अक्का शिकली नाही तरी येवार तिका कळता, अक्का शिकली नाही तरी येवार तिका कळता. गरिबीत झोपडीत रवली तरी मानानच जगता. आजपर्यंत तशीच जगली पण चांगल्याशी चांगली रवली. आता अक्का कामाक नाही पण आठवण येत रावली. अक्का आता कामाक नाही पण आठवण येत रावली. धन्यवाद.
तर श्रोते हो, आता अनुराधाताईंनी जसं सांगितलं की रिटायर नंतर सुद्धा आपण आपलं स्वतःचं असं आयुष्य खूप चांगल्या पद्धतीने जगू शकतो. आपल्याला त्याचा फायदा होईलच, त्याचबरोबर समाजाला सुद्धा त्याचा फायदा होईल. तर श्रोते हो, आज आपण इथे थांबूया. अनुराधाताई, आज तुम्ही इथे आलात, खूप छान संवाद श्रोत्यांशी साधलात, त्याबद्दल आकाशवाणीतर्फे आणि सर्व श्रोत्यांतर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
मी पण आकाशवाणीला धन्यवाद देते, कारण खूप वर्षांनी मला इथे यायला मिळालं, मला खूप आनंद वाटला. त्याबद्दल आकाशवाणीला आणि तुम्हा सगळ्यांना खूप खूप धन्यवाद.
इंद्रधनुष्य, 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 इंद्रधनुष्य.